कोणत्या लुकमध्ये मला साडी चांगली वाटते मला जरा सांगा, कारण की मला केस कटिंग करायचे आहेत. तर एकतर केस बांधल्यावरती चांगली वाटते असा, काय पूर्ण केस ओपन केल्यावरती चांगली वाटते, कोणता लुक कमेंट करून सांगा, म्हणजे मला त्याच्यावरती ठरवता येईल. थोडेसे मी केस कटिंग क केले दोन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापासून केस कटिंग केलेले नाही आहेत, कारण की थोडंसं स्टेप पण उन्नीस बीस झाला आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं पार्लरला जावं. पण अगोदर तुम्ही सांगा, केस असेच राहू देत की थोडेसे कट केलेले बरे? मला ते चांगलं वाटायला लागलं, वाटतंय ना? हां, चांगलं वाटतंय. गौरव कसं वाटतं तुला? वाटतात ना? एवढी पण वाढलेली नाही आहेत. हां, थोडंसं स्टेप बिघडलाय, पण असू दे एक महिनाभर आहे ना. अहो बघा ना, मी ह्यांना पण विचारले, तुम्ही पण सांगा ना जरा. असू देत काय थोडेसे कट करू जरा जरा. नवरोबा पण नको म्हणतायत, असंच चांगलं वाटतंय. तुम्ही सांगा.